हा
काय बबलगन
काय रे, बबलगन कुठून आणली?
आज जत्रात गेलतो.
हा, कुठं देवी मंदिरला?
हा, तिडून आणली. हा, फोडून दाखवू का?
हा दाखव ना. हा तुला पण आहे ना, दोघांची पण आहे ती.
थांबा, तुम्हाला दाखवतो. हा हा, गेली साईडला केली.
ए बघ किती मोठा झाला बबलगन. <laughs> भारी रे.
एक बार तीन टाइम एक एवढं मोठं झालं ना. फक्त पडायचं लवकर.
त्याच्या का पण दे, विराज का पण दे.
फुगणारच नाही मला तरी वाटतंय त्याच्याकडून.
मग ते काय येते त्याला, ते काय किती मोठा बघ. अरे बघ किती मोठा आहे.
इकडं पाऊस आला असं वाटतंय मला.
बघ पाऊस आला नाही का, वातावरण तयार झालं पूर्ण पावसाचं. अरे बापरे किती मोठा. अरे दोन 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 बबल आहे बघ. अरे तू पाठीमागचा फोड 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 फोड. फोडला का?
थांबा, मी हे इकडे ठेवतो म्हणजे आज सांडावणार नाही. किती मोठा मारवला. तुम्हाला दाखवतो.
अरे बापरे किती मोठा केला बघ श्रेयस ना. यो बापरे फुटला तो बघ किती मोठा करतोय बघ. अरे बापरे बघ किती मोठा झाला बघ. अरे आता फुटल बर का, फुटल बर का, आता फुटल बर का. यो बापरे आता फुटल बर का. अरे आला आला. अरे विराजला येतोय का फुगा?
दाखव
हा आला आला, थांब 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 थांब, त्याचा आला. अरे त्याचा
दाखव. पप्पा मला देत नाही का? नाही याला
देल देल येतो मग त्याला, मस्त येतो. ये बघ. अरे विराजला काही येत नाही, फुस झाला फुस विराज.
दे ना मला.
हा तेवढी करण विराजची डाव दे रे तू. हा हा बघ किती फुटला. आता दे, आता विराजचा डाव आहे, आता विराजचा डाव आहे.
विराजला येतं का नाही पाहू.
बघ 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 विराजला येतं का नाही, दाखव रे याला, येतं का नाही बघ. अरे येतं रे, याला पण येतो. ए
तो सोडतो बाकी काय.
किती बनवले बघ, तुझ्यापेक्षा जास्त बनवलेत आणि एक.
मी त्याच्यापेक्षा मोठे बनली तो पण.
अरे वा, व्हेरी गुड.
पप्पा, ते त्याने सोडलं का ते फुटून जाते.
हा का?
ते सोडायला नाही लागत.
हम्म.
ते नाही. पप्पा, द्यायला लावा याला. मी तुम्हाला हे बघा, आवडा मोठा बनवी. याचे पण होत नाही, मी लय मोठे बनवीन, सांगू का? याच्यापेक्षा लय मोठे बनवीन. विराज एवढी डाव खेळा आणि ते मोठे मोठे बनवीन.
ए विराज बघ, ए झालं झालं झालं.
फुटला.
फुटला का?